ऊसाची झाडाची रेख.
तोंडावर फुटत बाबा रडत असेल.
ए यार, ते फुगा माझ्याकडे आणू नका, नाही तर ढाकलं उलट्या हातात जातो.
नको करा असं लेकराचे.
ए ए चालवा. रेडी कॅमेरा रोलिंग.
चिवडा लय मस्त आहे राव.
ए, फुगे फुटतात रे.
आरडू नका रे, ते पोरगं हे करतंय.
चिवडा लय मस्त आहे राव.
तो पण हो माय. ए बोर्ड बोर्ड.
चिवडा लय मस्त आहे राव.
बाहेर लावा हो.
Ready camera rolling.
ए नको ते. ए चल, तुझ्याकडे आहे ना.
आई, आई, आता हातात फुगायचं.
गया इकडे लांब उडवायचं वरी, नाही तर कोणाची तोंड तुडी.
ए गं इकडे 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 ऐक ऐक ऐक.
आजीला
आईची मैत्रीण आहे.
फुगा पडाय त्यांना का?
मला तर जाता
म्हणजे भाकरी आहे.
करायचं इथं.
येईल. नका पोरगा आहे बघा, पोरगं लय डस-
ए थांबा, कोणतीच वस्तू कोणी सांगितल्याशिवाय का वाजवायची नाही सांगितलं मग त्याला.
बघू द्या फुगा इकडं. तुम्हाला दुसरा दे.
नाही नाही, केक कापला की फुटली.
ए आता नाही वाजा. केक कापल्यानंतर बस सगळं हे वाजला फुगे आता नाही वाजत.
लेकराला बाहेर जाऊ द्या, पण फुगे वाजवायच्या टायमाला लेकरं भेल.
ना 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 ना, केक कापला का लगेच बाहेर इकडली लाईन घ्यायची तुम्ही.
काय होत नाही भिऊ दे. बावडे दादा पुढे ये पुढे.
तो का तसला अवतार कर.
वा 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 वा.
येऊ द्या आम्हाला घ्यायचंय का मध्ये?
रेडी कॅमेरा रोलिंग ऍक्शन. थांब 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 चालू ये म्हणलं की ये. हा ये ऍक्शन.
ज्याच्यात फुलं ते फुगा कोणाला आला रे?
पोराला बाहेर घेऊन जा, मग तू फुगे फोडायला.
जान पटबल एकदा.
अरे काय करावं आता?
वहिनी कॉटा द्याव.
अरे ते केक मध्ये सगळे फुलं पडायचे लागले आता.
काय होत नाही डबल.
बाळाला बाहेर जाऊ द्या.
ए अरे तिथं कुठले उतरायला खाल्ले गोळा करून घ्यायचे रोटांगण घेऊन.
दे मला.
हा चल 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 चल. हा रेडी कॅमेरा रोलिंग
भंगारवाली.
ऍक्शन.
निघला का नाही? का केक कापायचा राहू द्यावं लागते आज आज बारा पर्यंत.
खूप निघत निघत
होय, त्या पाकोळ्या खायच्या.
जागा असते ना घरामध्ये लय मोठी आता.
इथं नरडा गिडकून बसून इथं.
मग इकडून एंट्री घ्यायची.
फुगा खाताल.
जानू ए जानू डबल ये जरा हात तिकडे बघ जरा असं असं कर तिकडे असं करते असं असं.
अरे नको शे, ते फुलं कशाला टाकली रे?
ए यार तिथले फुलं नका रे घेऊ.
हा, मिठाई.
करून घ्यायची बाहेर.
वहिनी रिंग लाईट बंद करा दोन मिनिटं.
चल बोल.
चालू कर. मागलंय म्हणून.
चालू कर चल. हा ऍक्शन. टाका फुलं.
काय कवा करायचं या?
करायच लागली की.
इकडे इकडे बघून कर.
लागलं कुठलं दुसरे गोंडा.
ही लाईन घ्यावं लागते, कोणाचं काय माहित नाही. Happy birthday,
Happy birthday to you.
happy birthday.
Gaja कुठे गेला?
बोल.
Happy birthday to you.
बाबा बाबा, कोणाचं माहित नाही. Happy birthday.
ए भिकारी असलं
आहे मला काय माहिती होतं.
Done done.
ए बिस्किट पुडा आहे कोणाचा आहे? अरे बिस्किट पुडा उचलला इथं.
हम्म.
बरं झालं आणलं
इथं बिस्किट पुडा उचललाय.
चला ए रडे रडे हा
कॅमेरा रोलिंग.
ए, यार, आरती लावा की.
आरक्षण जानू
कुठं आहे?
नंतर आपण
ठेंगे ठेंगे. आता हे काय बाबा वेगळाच खेळ आता बघा, हे झेंगाला आला.
ए, कुमारची गडबड वाढली. काय काय?
ए
हो
तोंडावर फोडतील एखाद्याच्या सगळं डोळ्यात येते.
त्याला खाली गेल्यावरती वाट थोडी अशी वर घ्यावं लागते.
हवा वाळा वाळा.
सर तिकडे मार्ग लाईव्ह चालू आहे.
ए, लागायला
आता कसं वाटतंय?
लय नादर वाटतंय.
नो का दिगा. हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.
जवळ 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 इथं वर इथं मध्ये इथं ए हा, वर.
मी बी आलो पाहिजे माझी.
ऍक्शन.
सायलेंट सायलेंट व्हा, सायलेंट व्हा.
तुझा आवाज बंद कर पहिले.
ओके.
आला का आमचा आवाज? आवाज आला माझा?
घटना असते. थांब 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 थांब.
सगळ्यात मोठा आहे तो.
हं, जवळ एकदा हा.
बघू दे काय.
ऍक्शन.
तिकडे जाईल फुटायला पाहिजे जाने काय पाहिजे.
चल नेक्स्ट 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 चला.
घ्या दुसरं दुसरं घ्या.
या तुम्ही.
कबड्डा द्या कबड्डा
सुनबाई आहे की त्यांच्या सुनबाई करते आता त्यांच्या.
ठेवून बाई.
लावा उगा उलटा चिटकावायचा बाई.
हा रेडी ऍक्शन.
गोड चिटकावल्यावर.
वहिनी हात करा बघा कसं.
हे हात्यार बघून घ्या तुम्ही. ते आमच्या वहिनीच्या हातात फुगा.
काय?
मला वाटलं फुगा काय.
आमच्या हातात बलून आहे.
ते डोळ्यावर बेकार फुटतंय.
आमच्या
आमच्या हातात
ते आमच्या आजच्या
हातात बलून आहे.
बलून आहे.
हातात फुगा.
बाई कमी जास्त
ते तुम्ही बघू शकता हो. ते फुगाच आहे बरं.
माझा एक असं
नेक्स्ट चला, लवकर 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 घे.
घ्या की पटकन फोडायचं आहे आता.
बाई
वहिनी घ्या की उरकत.
आईकड आईकड बाई आईकड.
पटापट लाईट लागा.
बाईच्या दारात
घ्यायचं पटकन उरकत तर.
ऐका माझे.
घे लवकर ते, घे लवकर.
बाई बाई जा जा.
दाद्या इकडं बघून आहे.
बाई कुठे गेल्या आता? बाई बाई बड्डेला गेला का कुणाच्या ओवाळायला लावलं की नीट मोरी दिवा द्यायचा.
नाकाला चिटकवायला.
तिच्या बाबाच्या केस जाऊन
डोळ्या ते डोळ्यात घुसन.
घाबरली बाई, बाई घाबरली लेकरं.
नाही.
अरे गं बस ना.
कोण आहे?
दिवस झाल्या घरी बसला काय?
बाबा
अगं तिला हार तरी कवा घालतात
द्या मला बिस्किट नाही.
काय?
काय
काय
मनाच्या गाठणं असतात, काय नसतं.
तुला काय म्हणलं तर
तू सीन घे की.
बघायला
अरे इकडे सीन घे रे ही.
द्या माझे फुगे.
नाकातलं बेड भरण कमी केलं का काय?
हा
नाकातलं बेड भरण कमी केलं का?
बस काय बाई.
बघ त्याला वरता आल्यावर
जोडायचं.
अरे गण्याच्या बाळाच्या सुद्धा येत नाही त्या कवा गण्याच्या नाही
येणार आहे आम्हाला.
काय ए लाईव्ह चालू आहे.
बेड भरण नाही लावला का? बरं
अरे चाबड्या तुला मारायला लागली ती.
बोला बोला लाईव्ह मध्ये बोला.
अबो, करा ना.
Yes go.
ए बच्चा, ए मम्मी.
ए पटापट घ्या बरं
काय गेलं नाही
होय बाबा मामा,
मला लावा, काय लावा?
ही कोणची पद्धत आहे?
या ठिकाणी मामीला धमकी मामी आलेली आहे आणि या ठिकाणी आमची पूजा मामी करून गेलेली आहे.
ही कोणची पद्धत आहे आता?
तिला शब्द दुखू नका.
ए युट्यूबला काय करू नका.
सुनबाईला आता शब्दाला कुणी दुखवू नका का केकवर अशी नजर हाय. अगं माय माय असं म्हणली असं असला केक आणून
माय मला फुलं खाऊ घाला ग. मला नाही फुलं आवडतात.
ए खाली बघ.
केक पेक्षा फुलंच नाही आवडते.
आवडायचं नाही.
करायचं नाही, केक वाटायचा.
काय
लावा जा तुम्हाला दाखवतो.
सांगायला लागली आपण ऐकून घ्यावं लागतंय.
आता ते केक खा कापणारे सासू आहे, पण तुमचं चालायचं सगळं. आता त्यांचं कुठं चालू द्यायचा तुम्ही?
काय का
मग मग सगळं कळतंय की माय. एक दोन तीन चार पाच.
आता सासूचा बर्थडे आहे, सुनाला फुल मेकअप आणलाय.
हे काय देऊ नको हातात.
मग नाही माय.
करू द्यायचं की
गद्या
ऋतुजा पुरीला करू दे ना, पुरी
हो ती पोरग
कोण आहे रे?
पुरीला.
हो,
हो, सगळ्या जण एकदाच हात लावा आता.
ए ए
चौघीने एका चांगलं
हातात
ए, तुम्ही
तो का द्या काम.
केले.
आणि
घे इकडे.
का ब्लॅक फुटायला लागलाय हो, खाली फुटायला लागलाय रे हे मध्ये घाल.
कोणी करायला कोणी
जसं असेल तसं.
अरे बाबा, बाया नको, फुलं फुगा, फुगा फुटतंय.
माय फुलं हा का?
अरे एक एक कापा होय.
अरे कॅमेरा ऍक्शन.
कॅमेरा ऍक्शन.
जानूच्या मैत्रिणी वळालेले आहे का?
आता काय करावं?
हा, ववाळा, ववाळा, ववाळा.
तुला जर कुठाय लागलाय.
साखर नाही खाऊ घालला का कोणा ते केक खायची नाही.
ए त्याला केक बाबा काय आता
मग इकडे सुनबाई तुला बघायला साखर वळवायला का?
वळवायलेत का वळायलेत?
ए कशाला भिवून पळवायचे का त्याला?
घ्या आता टाकला करतो मी आता थोड्या वेळात.
ए कुमार, येऊ तिकडे केक कापायचा आपण. येऊ तिकडल्या साईडला उडू पलीकडे वरी.
चाकू आणला की मी?
घाण व्हायसारखं उडवू नका.
केक कडू.
लावली होती का? आदली आणली होती का?
हा, ही तांबडी लाईन घेतली बाप मामाने तांबा बी. काटा बिन हातात आहे.
बाबा म्हणजे माझा पायाचा विचार आहे.
रेस. ते कुठं आदली आणली होती का?
का?
ना आधी केक कापू द्या ना पुन्हा. ए पमिता बाहेर आली होता.
आधी पुन्हा बाजू आधी तिकडे केक तिकडे तिकडे लेकराच्या हातात.
हा कशाला मी काय लेकरू नाही का?
बाहेर घाल दे.
तिकडे
आलं झाडायला लागले.
ए, उठा बरं.
तिथं जागा करायला.
ए थांबा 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 थांबा, डबल हा डबल हा हा action.
Happy birthday to you.
Happy birthday.
Gaja थांब, गजा थांब थांब.
कोठे बसला बाबा
काय गे दग्याची म्हणते कोण इकडे धर एक मिनिट.
बाहेर घेऊन जा मला लेकराला
ए इकडे वर वर उडव इकडं.
त्यानं कसं लेकराला तोंड वाचले.
काय फुसकट आणला कुठून तरी
इकडे घे की असं उतर की.
उलट हसायला लागले.
फोडती.
हे काय अशी लाईन घ्यायची असते?
चला या ठिकाणी जानूला केक
फुसकटन आणलंय कुठलं तरी.
काय रे?
भरवताना
ए नको नको काढ आता, नको गा- गाणं करू नको आता. नको गाणं करू नको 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 गाणं करू नको खाली.
केकाला भरवताना केक भरवताना जास्त केक वाटोळं करणार का आणलंय आणलं वाटोळं करू नका.
सगळं केक वर राहील राहू दे.
उगा मानाला पान करा, पानाला मान करा. इकडे बरोबर आहे, कोणाला दुखू नका.
काय तरी लय आणले रे.
हा, नाही नाही
अरे केक लपवा की दोन मिनिटं.
केक उचला.
हा गेला लाईन. अरे केक उचला रे पटकन.
अरे केक उचला पलीकडे घ्या थोडासा.
का हो का हो तसं?
ते करायला वाजवायला ना त्या केक मध्ये जाईल सगळं.
पुढे पुढे
अरे वाजत नाही ह्यानी बघा की सगळं बिघडून टाकलं.
थांब थांब पुढे थांब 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 action.
अरे अरे अरे, त्याच्यावर त्याच्यामुळे धरायचं.
Happy birthday to you, happy birthday.
Happy birthday to. अजून अजून लय भारी लाईन घेतली.
सारखा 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 आम्हाला केक चालू द्या, सारखा सारखा.
ए,
कोणाची उचलून दिलं?
सगळ्याला
ते जागायला होतं त्याला शर्ट ना. हा म्हणून ते काढलं आता सगळं.
Happy birthday.
मी काय करते?
ए
हा रेडी, कॅमेरा रेडी, हा ऍक्शन.
ए, त्या लेकराला द्या बरं अगोदर.
अहो लेकराची केस तरी घ्या ना त्याच्यामध्ये.
काय? अरे बापरे बापरे, इकडे इकडे. अरे सोनं करा इकडे बघ.
काय काय दिले?
आई.
हो, डायरेक्ट पार्ले बिस्किट.
नंबरला या इकडे. हे बघ.
बघा जानूच्या मैत्रिणीच्या मुला पार्ले बिस्किट.
ए, आदली कोण वाजवा गेले रे?
बघा इकडे बघा.
घे अजून एक.
अहो काय मी गिफ्ट दिलं.
आदली कोण वाजवा गेले?
ओके, माझ्याकडून गिफ्ट.
दाखवा
ए, घ्या पोरे.
इकडे.
कला असते ती एक.
काय पाडतील रे. आण.
अरे दादा देखील केक मागायला बघायला की लेकरू.
आहे, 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 इकडे द्या ना.
दबाय.
काही नाही, काही नाही.
का का? अरे केक खा ग.
दम जरा.
ए काकू कुठे का?
अहो, दम की मग जरा दमाला घ्या जरा बाबा देत आहे.
तिला भरवितो की राहता मी.
ठेव.
इकडे ये लवकर ये.
आण अजून त्या पोरीला.
आकल्या ते.
ए, कुठं आला?
आता
ए, ए, हात घातला तापट देईन तुला.
डबल हा.
सांगितलं ऐकूच येत नाही लेकरायला.
हा, कॅमेरा रोलिंग ऍक्शन.
अरे.
दमा गिराला तर घेतच नाही तर वाचा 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 करायला येत असते तर त्यानं माणूस कशाला असतं या?
हम्म. ए काल.
हं, जरा.
आता सहा महिन्यात बाहेर टाकले.
अरे दादा केक दे का.
लेकरायला सांगितलेलं कळत नाही आपल्या.
काय मनाच्या घटना असतात आता.
ए, त्या पोरीला क- बिर्याणी नाही का द्यायची का खाऊ बिर्याणी?
तिथे बस.
हा, तेच लई.
ए,
गेले का?
हात लावू का?
वामा सरक बाजूला तू. थांबा थांबा, आमचं नाव घ्यायचंय ना बायकोचं.
ए, इकडे या.
काय रे, तुला
नातीचं आज लग्न हे.
हा,
नानाची तर बुबडी वळायली. अजून तर लय लांब राहिलंय.
लगेच म्हणते.
हा.
लगन नानाचं लग्न लावायले नातीचं.
हा, दिलं.
आता तोड देऊन आलती काय?
चला. बघा मंडळी, हो आज ज्ञानोचा माझ्या नातीचा वाढदिवस आहे, बड्डे आहे आज. मी नाव घेणार आहे.
बंद कर, फॅन.
ज्ञानूच्या बड्डेमध्ये आज नाव घ्यायचंय. अ, मालकी.
ए, गेलो करा आई नाव.
इकडे ये.
मला नाही येत नाव.
अगं तू नको घेऊ.
नाही येत.
अगं तू नको घेऊ.
नाना घेणार आहे का?
बघा, आज माझ्या नातीच्या बड्ड्यामध्ये, वाढदिवसामध्ये आज माझ्या बायकोच्या लाडक्या आज नाव घेतो.
नाना घेणार आहे.
कसं घेतोय?
कसं घेतोय?
बघा.
बघा आता कसं.
शिवाला बसला नटून.
हम्म काय ग?
शिवाला बसला नातीसाठी नटून आणि जगाला बाई बसली मला खेटून.
टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
काय म्हणलं तिच्या मला बाई बसली मला शिवाना मला खरं का नाही?
बरं झालं.
नाही म्हातारपणाला तरी घेऊन ते की आपल्या जवानीत नव्हतं काही होतं का काय आपल्या काळात?
घ्या की माय, कोण तुम्हाला नव्हतं काय म्हणून आता नाही यायले माय, कुठून यायले की तेव्हा त्यांचं आयुष्य गेलं.
हा? काय मग
आई तू एकदा एकदा तू
तेव्हा नाही.
बरं, तू एकदा हा तू आता एकदा हा.
आता मला कुठून यायला.
ए, दा.
तू नवीन नाव घे नाही कॅन्सल केक खाणं ए, केक खाऊनच की नवीन नाव घ्यायला लावायचं.
ए, कसं वाटलं जानू, इकडे.
ए, ये. रताळे.
खा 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 लाजू नका खा. हा, तुला कसं वाटतंय कनू?
छान वाटतंय.
लाज वाटतंय तुला कसं वाटतंय रे? सांगा का ए ए ए कनू
मी काय पाप केले रे?
तुला बी काय बघ पत्रवाळी.
तुला कसं वाटतंय?
मला लय नादर वाटायला.
बरं, तुला सकाळी एक नादर व्हायचं ना तुझं नादर सकाळी गज तुझं.
तुला बी घे की.
सर की हे लाईन घेऊन
या
पोरीला शिरा केला होता बरं का खायला घरी आम्ही
जानू तुझ्या मैत्रिणीला शिरा खाऊ घाल.
I, I,
तरी
मनी भेटला होय.
ए, आगे एक बर्थडे झाला आहे.
अगं, तरी बटाट्याची भाजी करायची राहिली, चपात्या राहिल्या करायच्या. तुम्हाला तुमच्यासाठी बरं का? तुम्हाला
तुला काय आवडतंय? तुला शिरा आवडतंय काय आवडतंय?
एकदा शिरा खाऊन बघा, लय छान केलाय.
काय?
बघ, एकदा एकदा माझ्यासाठी मैत्रीण असेल तर
ए, तिला मिठाच्या गोळ्या लय आवडते जणू. स्वरा ए स्व- स्वराला मिठाच्या गोळ्या द्या.
लगेच पाहायला लागलं तर आता चाललंय की.
गप्प बस ना, कडू बाई. केक खायला कडू बाई.
खाऊ दे की, नका खायचा हे केक आता बजेटा तुझ्या दा लेकीच्या.
त्यांचा शिर घ्यावा लागला मला केक खाताना.
मग घ्या की.